अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी भारताच्या अर्थव्यवस्थेला दिशा देणारे डॉक्टर मनमोहन सिंग यांना आपण आहे देशाच्या अर्थकारणाचा पाया डॉ मनमोहन सिंग यांनी रचला सामान्य माणसाला आधार देण्याचं अर्थकारण मनमोहन सिंग यांनी केलं काँग्रेस पक्षाच्या वतीनं डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण करतो काँग्रेसच्या बेळगावमधील कार्यकारिणीमध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली यामध्ये काही धोरणात्मक निर्णय घेतलेत भविष्यकाळात कोणत्या दिशेनं जायचं याबद्दल चर्चा यामध्ये झाली महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्षपदाबाबत वरिष्ठ योग्यतून निर्णय घेतील विधानसभा निवडणुकीत लागलेल्या निकालाचे आत्मपरीक्षण केलं जाणार आहे या सगळ्याचा अभ्यास प्रदेश काँग्रेस म्हणून आम्ही करतो सत्तेसाठी ज्या पद्धतीनं प्रयत्न केला त्या पद्धतीनं राज्याला पुढे घेऊन जाण्यासंदर्भातले प्रयत्न दिसत आहेत बीडमधील घटना कल्याणमधील घटना परभणीमधील घटना घडली बदलापूरच्या घटनेनंतर देखील राज्याचं गृह खातं सुधारलेलं दिसत नाही कायदा सुव्यवस्था राज्यात राहिली आहे की नाही हा प्रश्न निर्माण होत आहे राज्याचं अर्थकारण आहे शिक्षकांचा पगार वेळवर होतो की नाही अशी शंका आहे या राज्याची अवस्था सत्तेसाठी काय पण असे झाले त्याचे परिणाम आता आपल्याला पाहायला मिळतात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडच्या प्रश्नावर कुणाची गाय केली जाणार नाही असं म्हटलंय आता महाराष्ट्राची जनता कारवाई काय होते याची वाट बघते देवेंद्र फडणवीस यांचा इशारा इशारा नेमका कुणाकडे होता आपण पाहूया कुणालाही सोडणार नाही अशी भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी घेतली विधिमंडळामध्ये बीडचं प्रकरण परभणीचं प्रकरण असेल या सगळ्यांवर चर्चा झाली मात्र सरकार म्हणून काही भूमिका घेतली आम्हाला दिसलं नाही देशाच्या अर्थकारणाचा खऱ्या अर्थानं पाया ज्यांनी रचला आणि या देशाला आज जी काही प्रगतशील देश म्हणून जगभरामध्ये जी ओळख भारताची निर्माण झाली ती मनमोहन सिंगजींच्या काळामध्ये केलेल्या धोरणांमुळं लिबरलायझेशनमुळं आज मध्यमवर्गीय सामान्य माणसाला एक आधार देण्याची अर्थकारण त्यांनी त्या ठिकाणी केली आणि आज हे नेतृत्व हरपणं हे देशाच्या दृष्टीनं अत्यंत एक वाईट घटना म्हणावी लागेल आणि आमच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण केलं देश पातेवर आणि राज्य पातेवर एक बदलाचे मोठे संकेत आहे ते दिलेलं आहे अशा पद्धतीने या नाही काँग्रेस वर्किंग कमिटीमध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली परंतु काल आम्हाला तिथंच सांगण्यात आलं होतं की त्याचे स्पोक्स पर्सन जे सांगतील तीच भूमिका लोकांच्या पण या ठिकाणी झाल्या मग काही धोरणात्मक निर्णय घेतलेले त्याची काल माहिती प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आमच्या प्रवक्त्यांनी देशातल्या सर्वांनाच या ठिकाणी सर्वांना आज स्वर्गीय महात्मा गांधीजींनी शंभर वर्षापूर्वी त्याला शंभर वर्ष पूर्ण होत असताना त्या निमित्तानं तिथं सीडब्ल्यू सी ची मिटिंग होणं हे एक ऐतिहासिक क्षण होता आणि म्हणून देशभरातून काँग्रेस वर्किंग कमिटीचे आम्ही सगळे मेंबर्स त्या ठिकाणी आलो होतो आणि पुढचा वर्षभराचं काँग्रेस पक्षाचं धोरण उद्याच्या भविष्यकाळात कुठल्या दिशेनं आपल्याला जायचंय काय भूमिका असेल याच स्पष्टता त्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी झाली नाही अजून वेगवेगळ्या चर्चा आपल्याला वेगवेगळ्या संदर्भात वेग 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 त्या ठिकाणी ऐकायला मिळतात शेवटी पक्षश्रेष्ठी या सगळ्या बाबतीत निर्णय घेतात मुलगा झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्याचं चिंतन करणं एवढ्या मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टी कशा घडल्या याचा अभ्यास करणं हे आमचं सातत्यानं निवडणूक झाल्यापासून या ठिकाणी चालू आहे आणि म्हणून वेगवेगळी कारण यामध्ये पुढे आलेले त्याचा सध्या अभ्यास आमचा प्रदेश काँग्रेस म्हणून सगळेजण करतो सरकार जरी स्थापन झालं असेल नाही सरकार सत्तेसाठी ज्या पद्धतीनं प्रयत्न केला तसं राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करते असं वाटत नाही परभणीतली घटना असेल बीडमधली घटना असेल बदलापूर झाल्यानंतर सुद्धा ग्रह खातं सुधारलेलं नाही कल्याणमध्ये झालेली घटना असेल किंवा कोयता गँग पुण्यामध्ये चाललेल्या घटना असतील कायदा आणि सुव्यवस्था राहिली आहे का नाही असा प्रश्न साधारणपणे आज या राज्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे अर्थकारण बिघडलेलं आहे शिक्षकांचा पगार जो नेहमी या ठिकाणी सत्तावीस तारखेला होतो तो होईल का नाही अशी शासनता आम्हाला कळते एक तारखेला कळेल पगार झाल्यावर सरकारी नोकऱ्यांचा पगार कर्मचाऱ्यांचा झाल्यावर कळेल की आपल्याला हा पगार झालाय का नाही आणि म्हणून एकूणच या राज्याची अवस्था सत्तेसाठी काही पण आणि त्याचे परिणाम आता आपल्याला भोगताना पाहायला मिळतात मला वाटतं गृहमंत्री आणि मुख्यमंत्री महोदयांनी हा ऑन द फ्लोर सांगितलेलं आहे की आम्ही कुणाची गै करणार आहोत आता महाराष्ट्रातली जनता वाट बघते की ते नेमकं कुणासाठी बोलले होते कुणा कुणाकडे हा इशारा त्या ठिकाणी होता आता बघूया पुढच्या काळामध्ये आता सोळा दिवस झाले अजून कारवाई काय झालेली नाही आतून किती दिवसात कारवाई होणार आहे खरे आरोपी पकडले जाणार आहेत का कोण पाठीमाग होतं त्या सगळ्याचा ते, ते शेवटपर्यंत आम्ही पोचणार कुणालाही सोडणार नाही अशी भीमगर्जना तिने केलेली आहे सभागृहामध्ये संपूर्णपणे बीडचा विषय असेल परभणीचा विषय असेल राज्यातली एकूण कायदा व्यवस्था असेल या सगळ्यांवर चर्चा त्या ठिकाणी झाली परंतु सरकार म्हणून जी भूमिका घेणं अपेक्षित आहे ती त्या ठिकाणी आम्हाला दिसलेली नाही <स्ति> बेधड़ा निर्भीड बिंधास मांडनी करना खबरिया लाइव